गणपती बाप्पा मोरया, जय बजरंगबली. तर हाय मित्रांनो, आज आपण हमाली व भाडं असं करणार आहे. बघूया कसं कसं काय काय होतंय. चप्पल सोडलं दारात. आज सकाळ सकाळची गाडी आपल्यालाच भरायची होती. दादा पण पोती शिवत होतं बघा. कॅमेऱ्याला कोण काय नव्हतं म्हणून असा सेटअप मारला जरा पोत्यात अडकावून.
त्याला काय सकाळी भरलं काय आणि संध्याकाळी भरलं.
आपला रीतसर पोशाख उतारला व भरूया म्हटलं गाडी. आता पोता असं घ्यायचं बघा, त्याची गुंची करायची ना अडकावायची डोक्याला आणि चालू करायचं भरायला.
हा? होय, आपला जोडीदार होता हो.
आणि दुसऱ्या स्टेपचा कॅमेरा असा सेटअप केला. दादा बघतोय बघा कसं लावतंय. कॅमेऱ्याला लावलेलं सेटिंग जरा हल्ल्यालं अर्ध चालू बघा. असं लावायचे पोते आणि कना कना भरायचं चालू करायचं. तुम्ही आता एवढ्या उशीर भरलेलं काय बघणार नाही म्हटलं, जरा व्हिडिओ जरा पळवला कना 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 कना. गाडीत भरल्याला पण जरा व्हिडिओ घेऊया म्हटलं, लावला बाहेर जरा सेटअप. इकडं पण जरा व्हिडिओ जरा जरा पळवला. असं वरच्या थप्पीची पोती काढायला असं वर जायला लागते बघा. बाहेरच्या कलमातली पोती संपल्या म्हणलं आपल्याला आत भरायची होती. आत जरा जाऊन सेटअप लावला आणि भरूया म्हणलं. हमाली करणं एवढं सोपं नाही हो. जिथं भरायला भर म्हणायला लागते तिथं भरायला लागते, जिथं उचल म्हणायला लागते उचलायला लागते. काय बोलून चालत नाही हो. जेवढं बो बोलून घ्यायलाच लागते, जेवढं बोलते तेवढं बोलून घ्यायला लागते. काय पर्याय नसतो त्याला. त्या कलमातली आठ पोती होती, ती आठ पोती सगळी आतनं पाक उचलली. आत होती म्हटल्यावर तुम्ही म्हणणार असं किती आत होती, तर तुम्हा तुम्हाला धावतो आत किती असते आणि किती थप्प्यातनं जायला लागते. तुम्हाला आता बघा, असा कॅमेरा धरला पोत्यासकट आणि आपण बघू शकताय एवढी थप्पी आहे आणि एवढ्या अशा ही आतली खोली आहे, ही बाहेरची खोली आहे. एवढा असं या बोळा बोळातनं वाट काढत एवढा अंतर पार करून तिथं आणून टाकायला लागते हो, पर्याय नाही. गाडी आपली पूर्णपणे आता भरून झाल्या आणि आपण आता जाणार आहे कामेरीला. बघूया आता कामेरीचा प्रवास कसा होतोय. आणि पहिलाच आपला यूट्यूबरचा ब्लॉग आहे आणि कसं काय शूटिंग करायचं होतं मी उभं केले. बघूया कसा आपला प्रवास होतोय. आणि आपण भरून चाललोय आता कामेरीच्या दिशेनं.
तोपर्यंत लावलेला कॅमेऱ्याचा सेटअप पडला. तर मित्रांनो, आपल्या कामेरीला आज दोन ट्रिप होणार होत्या आणि कामेरीच्या रस्त्याचं काम चालू असल्यामुळं आपण वाघवाडी फाट्यावरनं जाणार होतो. चव्हाण कॉर्नरवरनं मारलं लेफ्ट आणि निघालो आपण. आलो बघा वाघवाडी फाट्यावर. इकडं पण रस्त्याचं काम चालू आहे एन एच फोरचं. हायवेला आल्यावर एक आयशर दिसला बघा, हॉर्न लय भारी होता याचा, त्यामुळे याचा शूटिंग घेतलाय बघा, जोरात होता. दाटणे वाटणीच्या ट्रॉफिकमधून जरा बाहेर आलं ना हायवेला जरा भारी वाटते बरं का मित्रांनो.
तर बाबानो, फिलिंग कसं ढगात आहे का नाही?
आणि आपण आलोय बघा आता कामेरीत. तर मित्रांनो, आपण आलोय बघा साईटवर आणि या कोपऱ्यात आपल्याला वीस बावीस पोती बसवायचे आहेत, बसतात का बघूया.
तर भावानो, कशी मारल्या थप्पे? त्या थप्पीच्या कष्टाचं काम आहे सप्लायशे.
असं पोती उतरून झाल्यावर आपण एक रील केल्या बघा, तुम्हाला इंस्टाग्रामवर दिसेल.
तर मित्रांनो, हमाल करून आपल्याला लागलेत भुका आणि आता आपण खाणार आहे वडापाव. बघूया वडापाव कसा आहे. कुठं होता? तिथंच होती की खालीकडल्या साईडला हाळी मारलं तुमच्यापर्यंत गेला.
कामेरीच्या हायवे लगतच वडापाव मिळतोय बघा. इथं शेंगदाण्याची चटणी आणि वडापाव असते, खतरनाक असते, खतरनाक. आपण गेलो नाही आता खातोच सप्लायशे.
वडापाव खाल्लेला आहे आपण आता. आणि आता जरा गार गार आपलं असं गार केलेले बाटली, उन्हाळा चालू आहे. आणि आता जरा पाणी पिऊया.
पाणी पण थंड आहे, त्याला थंड केले बाग. तो वरचा हायवे बघा आणि परत दुसरा तुम्हाला रोड धावणार आहे की कामेरीतून ईश्वरपूरला दुसरा रोड. त्या येताना आपण आता हायवे आलतो, आता निघालो आपण दुसऱ्या रोडनं. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आपण तिकडनं आलतो, गाडीत लोड भरलेला आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आपण निघालो या रोडनी. बघूया. हे बघा, हे रस्त्याचं काम चालू आहे बघा, तुम्ही बघू शकताय.
सध्या तर रस्त्याचं काम चालू आहे, लोडच्या गाड्या घेऊन कोणी येऊ नका इकडनं.
कसं धाडाम धुडूम धाडाम धुडूम, स्टेअरिंगला धरायला लागत नाही. काय कसं वाजतंय बघू बघू शकताय. रस्त्याचं काम चालू आहे आणि नाल्यामुळं रस्ता राहिलाय का रस्त्यामुळं नाला राहिलाय काही कळेन झाले. एवढा मोठा अरुंद रस्ता आहे बघा यो, मोठाच्या मोठा रस्ता होत आहे आणि तुम्ही बघू शकताय मोबिलो गाडी सुद्धा वीसच्या स्पीडनं जात आहे या रस्त्यानं आणि आपली चुटकी त्या मागं जात आहे. पहिल्या दुसऱ्या घेरनं जायचं आणि माणसांना वाटतंय भाडं लय घेतोय, पण माणसांना कळतंय कुठं पहिल्या दुसऱ्या घेरवर जातंय, रस्ता कसा आहे, चाललोय कसा आहे. चांगल्या रस्त्यानं जायचं म्हटलं तर फिरून जायला लागतंय, लांब पडतंय माणसांना, तरी पण काही कळत नाही. हे आमचं जीवन असंच आहे हो, म्हणेल तेवढं जायलाच लागतंय. बघू शकताय धुरळा उडू नये म्हणून पाण्याची सुद्धा यंत्रणा लावल्या बघा ह्यांनी. आणि आपण जरा रॉंग साईडनं वर गाडी उचललेली आहे आणि आपण सगळ्यांना ओव्हरटॅक करत आपण गाडी चाळीसच्या स्पीडनं निघालेलो आहे. हाय तेजा मी आला बघा मोरण धुरळा उडवतच गुर्जरवाला. सगळं पांढरा शिप्पत झालेला आहे चेहरा.
अण्णाप्पा आम्ही भरणार आहे. काय काय बरोबर आहे का सांग भाऊ? दिवसभर आम्ही दुकानात किरकोळ तर द्यायची आम्हाला. ते काय ते हा?
काम नाही बाबा, इथं गावाकडे खर्च करून आलोय, अजून पाच हजार टाकायला.
ती गाडी बी उतर.
भरायचं चालू आहे. आणि इथं यार्डात आपण हमाल दादा गाडी भरतो म्हणलेलं आणि गाडी भरायची चालू आहे. मॅनेजर साहेबांचं लोटालोटीचं काम चालू आहे. आणि बघू शकता थप्पी किती मोठी आहे आणि कष्ट कसा आहे, लय घाण असते बरं का. आणि दादांची आपण मुलाखत घेणार आहे काही मिनिटातच, म्हणजेच गाडी भरल्यानंतर. तर तुम्ही बघू शकताय हमालदादांनी गाडी भरून दिलेली आहे आणि हमालदादाला विचारा कसं असतंय आणि काय काय आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण विचारणार आहे हमालदादांना की कशी सुरुवात झाली त्यांची आणि कसं हमालाचं जीवन असते ते विचारणार आहोत. तर दादा, तुमची सुरुवात कशी काय काय झालेली, या हमाल जीवनात कसं पडला आणि कसं या हमाल जीवनात सुरुवात झाली सांगा.
सुरुवात कशी झाली म्हणजे आता काय,
कसं म्हणजे आधी काय करत होता आणि ह्यात कसं अवतरला तुम्ही? बाबा ह्या परिस्थितीतून तुम्हाला भाग पडले की यात जावं लागलं आणि हीच तुम्ही करत करत हीच रस्ता धरला तुम्ही हमाली का? सांगा की आधी काय करत होतो? काय
आधी काय ते गा- गाडीवर
ड्रायव्हिंग करत होता?
गाडी.
ड्रायव्हिंग करत होतो, बरोबर.
परत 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 आपलं हमालीत शिरलो, हमालीत शिरलो ते शिरलो ते शिरलो यात.
परत परत पण का ड्रायव्हिंग धंदा सोडला का आणि हमालीत का शिरला?
हमालीत का शिरला म्हणजे हमाली बरे वाटले का ड्रायव्हर धंदा बरोबर नाही.
का ड्रायव्हर धंदा का बरा वाटत नाही तुम्हाला आता? म्हणजे त्या स्थितीला त्यावेळेस
त्या काळात बरं वाटत नव्हतं, आत्ताच्या ह्याच्यात बरं वाटतं.
आता बरं वाटतंय, पण तवा तुम्हाला हमाल हमाली का करू वाटली की बाबा त्यात चार पैसे मिळतेत का नाही मिळतेत, का ड्रायव्हिंग धंद्यात लॉस येत होतो का, असं काय वाटतंय तुम्हाला?
आता हायवे चांगलं झालं ना. गाडी बी होती स्वतःची, त्यात लॉस आल्यामुळे हमालीत शिरलो, असं झालं त्याला काय.
बर, बरोबर आहे, बरोबर आहे. मग हमाली किती सालापासून तुम्ही आता करताय या याच्यात?
दोन हजार पाच पासून, पाच
दोन हजार पाच पासून. तुमचं मूळ मूळ गाव कुठलं दादा?
विजापूरपासून खाली बसनाळा,
विजापूर पासून बसनाळ गाव हे, कर्नाटक.
कर्नाटक.
मग तुम्ही दोन हजार पाच नंतर ईश्वरपुरात आला का जन्म तिथं झाला?
माझा जन्मच इथं झाला, जन्मच इथं झाला.
म्हणजे आई वडील आलते, बरोबर बरोबर बरोबर.
वडील आई वडील हां
तिथनं जी हमाली चालू केली ती चालूच केली.
चालूच आहे.
बरं, आता हमाली व्यवसाय कसा आहे तुम्ही चार शब्दात सांगू शकताय?
आम्हाला व्यवसाय म्हणजे काय, ते परत परत त्रास होणारच आहे. ते आम्हाला व्यवसाय चांगला नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हमाली व्यवसाय म्हणजे काही सुखाचं नव्हतं.
सुखाचं नाही, बरोबर आहे की.
सुखाचं
रोज हे केलंच पाहिजे,
केलंच नाही, इलाजच नाही जर.
इलाज नाही, बरोबर आहे, बरोबर. तुम्हाला आता हमाली व्यवसाय करून म्हणजे काय प्रगती झाल्यागत वाटतंय किंवा नाही?
नाही झाले, शंभर टक्के प्रगती
चालेल. रोज रोजचं तुम्ही कमीत कमी एक साधारणपणे महिन्याला किती म्हणजे प्रॉफिट मिळते तुम्हाला हमाली करून स्वतःच्या कष्टाच्या जीवावर?
झालं. आता सीझन नाही आहे, आता सीझन नसल्यामुळे काहीच नाही, तेवढं दहा पंधरा हजार रुपये मिळते.
बरोबर बरोबर. तुमचा सीझन नेमका कधी चालू होतो किंवा सोयाबीनला?
सोयाबीन सोयाबीन निघाल्यानंतर
सोयाबीन म्हणजे निघाल्यानंतर म्हणजे ऑगस्ट ऑगस्ट सप्टेंबर त्या टायमात.
ऑगस्ट त्या टायमात
बरोबर बरोबर. आता ऑफ सीझन आहे, तुम्ही उन्हाळ्यात काय नसतंय काम,
ऑप्शन काही नाही, निवांत.
निवांत असतं. बरोबर बरोबर. आणि आपण माल भरून निघालेलो आहे कामेरीच्या दिशेनं आणि परत आणि यार्डाचे कमाने त्यांना आपण बाहेर पडतोय. आणि आपण आता महाराजांचं दर्शन करून निघत आहे कामेरीच्या दिशेने. कामेरीचा आपण पहिला आणि दुसरा रोड बघितलेला आहे आणि आपण आता तिसऱ्या रोडनं कामेरीला जाणार आहे. आपली जाताना एका रोडने गेलतो, तिसऱ्या रोडनं आपण जाणार आहे. आणि ह्यो बघू शकता तिसरा रोड. कामेरीच्या आपण तिसऱ्या रोडनं निघालेलो आहे, पण तिकडला पण रस्ता काय एवढा काय बरोबर नाही, हाय जरा बारा बारा अन कच्चा हायच, धुडूक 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 हायच. आणि बघूया आमची दुसरी ट्रिप आहे, बघूया दिवस असा आपला कसा जातो या. आणि तुम्हाला रस्ता बघूया, रस्ता कसा आहे बघा. तिस कामेरीच्या तिसऱ्या रोडनं आपण कामेरीमध्ये आलेलो आहे. आणि हे तुम्ही बघू शकताय कामेरीतलं शिव आणि गणेश मंदिर दोन्ही एकत्र आहे बरं का. आणि आणि उतरायची साईड इथं आहे बघा या डेअरीत. आणि इथं आपण आता गाडी उतरणार आहे. आपण आत लावलेल्या आणि आज जागा बघूया आपण, थप्पी मारायची आहे ती. तर इथं सरकी मारायची जागा आहे हा सरकी. तर एवढ्या जाग्यात आपल्याला वीस वीस पोती बसवायच्या आहेत बघा, बघूया बसतेत का.
एवढ्या हमाल झाल्या म्हणल्यावर एवढा काम येणार हो. कसं आहे आता मस्तपैकी आपण हातपाय धुया, आवरूया. हातपाय धुवून आपण चकचकीत आवरलेलो आहे. आता आवरले मस्तपैकी विसरायचं आणि दुसऱ्या दुसऱ्या भाड्याला आपण आता जाणार आहे. जीवन एक संघर्ष आहे हो, आणि ते संघर्ष केल्याशिवाय सुखाचा दिवस बघायचं येत नाहीत बरं का. नाही एवढं मात्र खरं आहे बरं का. पटतंय का तुम्हाला? पटतंय ना? मग असू दे. कसं खट्टे दिसतंय का नाही? हा भारी दिसतंय नाही भावानो? जरा घामानं अंगाचा वास येते त्यामुळे जरा सेंट मारायचा. म्हणाल का कोण आम्हाला ड्रायव्हर आहे हा. तर चला आपण आता जाऊया. प्रवास आपला तो संपलेला आहे. जरा थांबूया म्हटलं, गार सावला झाडा सावला, पण सावली काय दिसन झाल्या तरी एक बारीक दिसल्या. बघूया थांबूया इथं जरा आपण. लय तळतळ वगैरे झालं का निवांत थांबायचं बघा. गार झाले झाडा सावली बघून, म्हणजे ह्याला थांबलं ना जरा पाच मिनिटं निवांत थांबायचं हो. तसं भारी वाटते हो, शांत एकत्र मनानं.